जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील डावरगाव पाटीजवळ मामा अन् मावस भावाचे क्रूर कृत्य, हत्या करून तरुणाचा मृतदेह फेकला रस्त्यावर. भोकरदन तालुक्यातील केदारखेडा भोकरदन रोडवरील डावरगाव पाटीजवळ आज एकोणीस ऑक्टोबर रोजी एका युवकाचा मृतदेह सापडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. दरम्यान पोलिसांनी केवळ दोन तासातच या गुन्ह्याचा छडा लावत मामा आणि मावस भावाला यावेळी ताब्यात घेतले. दरम्यान किरकोळ वादातून झालेल्या या हत्येने परिसर हादरला असून मृत युवकाचे नाव परमेश्वर सुभाष लोखंडे, वय सव्वीस, राहणार मूळ चिकलठाणा, हल्ली मुक्काम पोस्ट ऑफिस परिसर भोकरदन असे असून आरोपीमध्ये मामा अनिल विश्वनाथ कांबळे आणि मावस भाऊ अर्जुन रावसाहेब रामफळे यांचा समावेश आहे. या घटनेचा पुढील तपास भोकरदन पोलीस करत आहे. दरम्यान दिनांक अठरा ऑक्टोबरच्या रात्री साडेनऊ ते दहाच्या सुमारास तिघे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिसरातील दारूच्या दुकानात एकत्र बसून मद्यपान करत होते. त्याच दरम्यान मृत परमेश्वर आणि अर्जुन रामफळे यांच्यात किरकोळ कारणावरून वाद झाला. त्यानंतर मामा अनिल यांनी दोघांना दुचाकीवरून घरी आणले. मात्र वाद वाढत गेला आणि हातघाईत मारहाण झाली. यामध्ये दांडुक्याने झालेल्या मारहाणीत परमेश्वरचा जागीच मृत्यू झाला. गुन्हा लपवण्यासाठी मामा आणि मावस भावाने रात्री दोन वाजेच्या सुमारास मृतदेह क्रुझर गाडीत टाकला आणि वालसा डावरगाव पाटीजवळ रस्त्याच्या कडेला फेकून दिला. आज सकाळी आठ वाजता पोलिसांना अज्ञात व्यक्तीचा मृतदेह असल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने घटनास्थळी धाव घेतली. या दरम्यान पंचनामा करून मृतदेह ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आला आणि तपासाला वेग आला. फक्त दोन तासातच पोलिसांनी मामा व भाच्याला यावेळी ताब्यात घेतले. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय अधिकारी डॉक्टर नितीन कटेकर, पोलीस निरीक्षक किरण वेडवे, उपनिरीक्षक पवन राजपूत, भास्कर जाधव, दत्ता राऊत, रामेश्वर सिनकर यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते.